मेक इन इंडिया आणि मिशन मॅन्युफॅक्चरिंगवर केंद्र सरकारचा भर असून ऑपरेशन सिंदूर दरम्यान मेक इन इंडियाचं सामर्थ्य दिसून आल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. दहशतवाद्यांची ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात भारतात तयार झालेल्या शस्त्रास्त्रांची मोठी भूमिका आहे. भारतात तयार झालेली ही शस्त्र दहशतवाद्यांची झोप उडवत असल्याचं त्यांनी सांगितलं. ते आज तामिळनाडूमध्ये तुतीकोरिन इथे बोलत होते. पंतप्रधानांनी यावेळी 4800 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली.
मैं सर्वप्रथम कारगिल के वीरों को नमन करता हूं, शहीदों को श्रद्धांजलि देता हूं।
भारत ब्रिटन दरम्यान ऐतिहासिक मुक्त व्यापार करार झाला असून भारताच्या विकासात जग आपला विकास पाहत आहे, असं ते म्हणाले. हा करार आपल्या विकासाला बळकटी देईल आणि जगातली सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनण्यासाठी सहाय्यकारक ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
भारत पर दुनिया के बढ़ते भरोसे और भारत के नए आत्मविश्वास का प्रतीक है।
या कराराचा तामिळनाडूतल्या जनतेला, स्टार्टअप, मच्छीमारांना फायदा होणार असल्याचं ते म्हणाले. पायाभूत सुविधा आणि ऊर्जा या कोणत्याही राज्याच्या विकासाचा कणा असतात. केंद्र सरकारनं 11 वर्षात पायाभूत सुविधा आणि ऊर्जेवर केंद्रित केलेलं लक्ष तामिळनाडूच्या विकासासाठीचं प्राधान्य दर्शवतं, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज माले इथे.